शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की विष्णापूरचे व्यापारी प्रवीण दादा गवळी यांची बैलजोडी मित्रांनो. ही जोडी बघा मित्रांनो तुम्ही, एक नंबर क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो. प्रवीण दादा, दाताला कशी बैलजोडी आपली?
सहा सहा दात आहे.
दाताला सहा सहा दात आहे का? दात दाखवा बरं एक मिनटं. बघा शेतकरी मित्रांनो, दात बघून घ्या तुम्ही. दाताला सहा सहा दात बैलजोडी आहे. त्याचे पण सहा आहे का?
हा, याचे पण.
असं आहे का? तर बघा मित्रांनो, काय मार्क्यापाशी संपूर्ण गॅरंटी भेटेल का?
पूर्ण गॅरंटी.
असं आहे का? काय किंमत सांगताय प्रवीण दादा?
त्यांचे सांगायचे 1,51,000.
एक लाख 1,51,000 रुपये किंमत सांगायची शेतकरी मित्रांनो.
51,000.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल, कमी जास्त होऊन जाईल व्यवहारात.
मग होऊन जाईल.
असं आहे का? बघा मित्रांनो, सांगायची किंमत आहे. तुम्हाला जर खरेदी करायला जर यायची असेल तर विष्णापूर येतं पण गेले तुम्ही, त्यांचा मोबाईल नंबर देणार आहे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून, त्यांना संपर्क करू शकता तुम्ही. मोबाईल नंबर बोला बरं.
8459.
8459.
561458.
561458. तर मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल, त्यांच्याशी संपर्क करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता मित्रांनो. तसंच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.